नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश आपल्याला दिला. त्यानुसार आज मोठ्या प्रमाणात तळागाळातील लोक शिक्षित झाले. मात्र आजही दुर्गम भागातील अनेक मुलामुलींना, तरुण पिढींना शिक्षण घेता येत नाही. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी सचिन जोकारे विमा सेवा केंद्राच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एक अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला. महामानवाला अभिवादन करण्यासाठी येताना भीमबांधवांना तसेच विद्यार्थ्यांना एक वही आणि एक पेन व लाडू वाटप करून LICच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापुरातील पार्क चौक येथील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रशासकीय क्षेत्रातील उच्चपद अधिकारी, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील लोकांनी या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले व सचिन जोकारे विमा सेवा केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एक वही एक पेन या अभिनव उपक्रमाचे सर्वांनी स्वागत केले व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
आज प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन वाहते की कारण की डॉक्टर बाबासाहेबांनी जे जगाला इतिहास घडवला, जगाला जो संदेश दिला की शिका, संघटित व्हा, या माध्यमातून आपण सर्व जे नागरिक जे आहे भारताचे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे आहे. आणि ज्या काही महिला आहेत ज्या मोठमोठ्या पदावर गेल्या त्या महिला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे असल्यासारखं आहे. आणि आज जो सचिन सरांनी जे जोकारे सर यांनी जे LICच्या मार्फत जे मुलांना जे वही पेन वाटप केलं, जे खूप चांगला इतिहास असल्यासारखं आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेबांनी जे एक त्यांना जे महत्त्व होतं की त्यांना अभ्यास करायला सुद्धा काही लोक जागा देत नव्हते ना, बाबासाहेबाला एक वही मिळणं सुद्धा मुश्किल होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे त्यांचा जे संघर्ष घडवून जे पूर्ण भारतामध्ये जे ठसा उमटवला आहे की आजपर्यंत किती लोकांनी तोडण्याचा प्रयत्न केला, ते संविधान जे इतिहास जे घडवला ते कधी तुटू शकणार नाही, ते तुटणारही नाही आहे. आणि आज आपण या LICच्या माध्यमातून जे मुलांना जे खाऊ वाटप म्हणा, एक वही पेन वाटप केल्याबद्दल मी त्यांचे पूर्ण इमा टीमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की तुम्ही जे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त खूप चांगला उपक्रम घेतलेला आहे, तुमचा उपक्रम असंच जाऊया आणि आम्ही तुमच्यासोबत नेहमी सहकार्य करायला बघतो. आणि तुम्हाला ज्या काही मदत म्हणा, ज्या काही अडचणी असेल आम्ही तुमच्यासोबत असल्यासारखे. आणि एक महिला म्हणून, एक नागरिक म्हणून मी सर्व इथं आलेल्या सर्व नागरिकांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय भीम.
नमस्कार, मी सचिन जोकारे, LICचा अधिकृत विमा प्रतिनिधी. आज आम्ही भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एक छोटासा उपक्रम घेतलेला आहे. आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. जसे की महिला दिन होतं. महिला दिनानिमित्त प्रत्येक आमच्या ग्राहक महिलांना आणि जे कष्टकरी महिला, जे आपल्या स्वतःच्या हिमतीने गरीब परिस्थितीवरती मात करून शिक्षण शिकवून आपल्या मुलांना मोठे केलेले आहेत, अशा महिलांचा आम्ही सत्कार केलेला आहे. आज जे आम्ही उपक्रम राबवलेला आहे, आमची सर्व टीम त्या उपक्रमामध्ये सहभागी होती. त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. तसेच भीम सैनिकांना, सर्वच भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.